नमस्कार, मी नीरज दीपक पाटील, इयत्ता आठवीचा विद्यार्थी, लॉर्ड गणेशा इंग्लिश स्कूल. माझा विषयाचं नाव आहे माझे राष्ट्र माझी जबाबदारी. चाणक्य म्हणतात, राजा, मंत्री, जनता, संरक्षण व्यवस्था, राज्याचा खजिना, सैन्य आणि मित्र राष्ट्र या सात अंगांनी राष्ट्र बनते. यातील एक अंग जरी ढासळले ना, तर राष्ट्राचा विनाश झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, प्रभू रामकृष्णांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी भगवान बुद्धांच्या चरिकेनं अन वर्धमान महावीरांच्या तपश्चर्येनं कृतकृत्य झाली. इथेच लोपामुद्रा, गार्गी, मैत्रेयी, अपाला, आम्रपाली यांनी आपला ठसा उमटविला, तर राणी दुर्गावती, जिजाऊ, ताराराणी, झाशीची राणी, अहिल्याई, सावित्रीआई, रमाई यांनी पराक्रम आणि त्यागाचा वारसा चालविला. पृथ्वीराज चौहान यांनी माझ्या राष्ट्राला शौर्य, धैर्य, पराक्रम बहाल केला. महाराणा प्रताप यांनी या मातीत स्वाभिमान रोवला. छत्रपती शिवरायांनी आदर्श राष्ट्र बांधणी केली. तुकोबारायांनी प्रबोधनाची मुहूर्तमेढ रोवली, तर छत्रपती संभाजी राजे राष्ट्रभक्तीचे द्योतक ठरले. संत कबीरांचे हिंदू मुस्लिम ऐक्य, गुरु नानकांचा सामाजिक न्याय, बसवेश्वरांची श्रमनिष्ठा, गाडगेबाबांचा अंधश्रद्धेवरील प्रहार, तुकडोजींची ग्रामगीता, महात्मा फुलेंचे स्त्री शिक्षण, पेरियार रामास्वामीचे जातीभेदाविरुद्ध आक्रमण. स्वामी विवेकानंद आत्मविश्वासानं म्हणतात, "You give me 100, Nachiketa, I will change the world." Tilak, Gokhale, Ranade, Gandhi, Sarhad Gandhi, Savarkar, Sardar Patel या स्वातंत्र्याच्या धगधगत्या मशाली, भगतसिंग, आझाद या सळसळत्या तारुण्यानं स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात आहुती दिली. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेबांच्या बुद्धी सामर्थ्यानं ही धर्मनिरपेक्ष लोकशाही वेगळेपण टिकून आहे. या राष्ट्र निर्माणात रक्ताचे पाट वाहिले, कित्येक संसार उद्ध्वस्त झाले, कित्येकांनी घरावर तुळशी पत्र ठेवले, तरीही या संघर्ष यात्रींनी इंद्रप्रस्थाचे स्वप्न पाहिले, तेव्हा माझे राष्ट्र उभे राहिले. म्हणून या मातीचं सौंदर्य, संस्कृतीचा औदार्य, वीरांचे शौर्य, वीरांगनांचे धैर्य, संविधानाचं माधुर्य आणि लोकशाहीचं कौमार्य याचं संरक्षण करणं माझी जबाबदारी आहे. जातीपातीच्या भिंतींना सुरुंग लावून धर्माची लढाई थांबवणं, निसर्गाचं हिरवं साम्राज्य उभं करून पर्यावरणाचं संवर्धन करणं, एकता, समता, बंधुता, सहिष्णुता, अखंडता, विविधता या मूल्यांचं संरक्षण करून संविधानाच्या प्रत्येक घटनेचं पालन करणं हे माझं आद्य कर्तव्यच आहे. होय, मी जाणून आहे, गुन्हेगारी, भ्रष्टाचार, स्वैराचार, भ्रष्ट राजकारणी, आतंकवाद, नक्षलवाद, धर्मांधता, जातीभेद माझ्या देशाला पोखरताय. पण दुर्मुखलेलं उदासीन तारुण्य राष्ट्राचा उद्धार करूच शकत नाही. म्हणून टीका आणि समीक्षा न करता प्रत्यक्ष लढाईच्या मैदानात उतरणं ही माझी जबाबदारी आहे. मित्रांनो, समाजसेवेचं व्रत जोपासून माफक अपेक्षांच्या बळावर देशसेवा करता येते. नागरिकत्वाच्या मूल्याधिष्ठित जीवनाचं सौंदर्य भ्रष्ट व्यवस्थेला उघड नांगड करण्याची क्षमता ठेवतं. झालंच तर राजकारणात उतरून हुकुमशाही, झुंडशाही व गुंडशाहीला ठेचून काढणं ही माझी जबाबदारी नाही काय?
दुसऱ्या महायुद्धात जपान, जर्मनी उद्ध्वस्त झाले, मात्र ते इतिहासाला कुरवाळत बसले नाही. त्यांनी फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून पुनर्जन्म घेतला, याचंही मला भान पाहिजे. म्हणून नव्या स्वप्नांचं आकाश मला खुणावतंय. या राष्ट्राच्या उद्धारासाठी त्याग आणि समर्पण करण्याची वेळ आता माझी आहे. आदर्श नागरिक म्हणून मला देशसेवेचा, देशभक्तीचा, प्रगतीचा नवा अध्याय सुरू करणं ही माझी जबाबदारी आहे. या मातीच्या उद्धारकर्त्या महापुरुषांपुढे झुकतो मी, अमर हुतात्म्यांच्या पुढ्यात नतमस्तक होतो मी. देशसेवा आणि देशभक्तीचा नवा करार करतो मी. या राष्ट्राच्या उद्धाराची, प्रगतीची शपथ घेतो मी. या राष्ट्राच्या उद्धाराची, प्रगतीची शपथ घेतो मी. धन्यवाद.